नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशी सुंदर अभिनेत्री जुई गडकरी हिच्याबद्दल जाणून घेत आहोत. अभिनय क्षेत्रात व कलाक्षेत्रात आपला जम बसवणं यासाठी अनेक वर्षाची कठोर मेहनत घ्यावी लागते. एक क्षेत्र कॅमेराच्या दृष्टीने जर आकर्षित वाटले तरीही ती कमवण्याची धडपड कोणाला तरी नक्कीच प्रेरणा देऊ शकते. अशीच एक सुंदर अभिनेत्री म्हणजे जुई गडकरी. तिचा अभिनय क्षेत्रातील वापर हा जितका सहजपणे आहे तितकाच या क्षेत्रातील अनुभव देखील तितकाच काही सांगून जातो. जुई नक्की अभिनेत्री म्हणून कशी घडली आणि त्यामागचा तिचा प्रवास कसा होता हे जाणून घेऊया. मराठी मालिका विश्वातील आघाडीची आणि लाडकी सून म्हणून ओळखली जाणारी अभिनेत्री म्हणजे जुई गडकरी. पुढचं पाऊल या मालिकेत जुईने प्रेक्षकांच्या मनात एक अढळ स्थान निर्माण केलं. या मालिकेत तिने साकारलेली भूमिका प्रेक्षकांना प्रचंड भावली. अशाच प्रकारे सध्या तिने ठरलं तर मग या मालिकेतून प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. साधी भोळी सोज्वळ अशी सायली जुईने साकारली. ही भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडत आहे. त्यामुळे सध्या जुई गडकरी ही कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असते. पुढचं पाऊल या मालिकेतून जुई महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचली. मात्र इथपर्यंतचा तिचा प्रवास खडतर होता. जुई गेल्या काही वर्षांपासून एका आजाराला तोंड देत आहे. या आजाराबाबत ती म्हणते, वो स्त्री है जो कुछ भी कर सकती है. आज तुमच्याशी मनातली एक गोष्ट शेअर करते आणि ही गोष्ट माझीच आहे. एकही शब्द खोटा नाही, पण शेअर करावंसं वाटली. त्यातून कोणाला मोटिवेशन मिळू शकतं उभं राहण्यासाठी. तर दोन हजार तेरा साली सह्याद्री चॅनलवर डान्स इव्हेंट करून घरी येत असताना पावलं इतकी सुजली की चपलीशिवाय ड्राईव्ह करावं लागलं. मला वाटलं डान्स इव्हेंट करून पाय सुजले असावे, होतील बरे. मी घरी आले आणि सकाळी मला उठताच येईना. मान पाठ खूप अवघडलेली. मला काही सुचेना. पुढचं पाऊलचं शूटिंग तेव्हा सुरू होते. बरं नाही आज येत असं नाही म्हणता येईल. या फील्डमध्ये हे शक्य नसतं, पण तरी मी विचारून बघितलं आणि मला सुट्टी मिळाली. आईने मला हॉस्पिटलला नेलं. डॉक्टरने फिजिकल टेस्ट करून एक्सरे काढला. एक्सरे बघून मला म्हणाले, मला वाटलं होतं तेच झालं आहे. मला ब्लड टेस्ट करायला सांगितलं आणि आई फुल टेन्शनमध्ये. पहिल्यांदा एम आर आयच्या बोगद्यामध्ये जाताना अटॅक येतोय काय असं झालं होतं. पण पंचेचाळीस मिनटा मिनटानंतर बोगद्यातून बाहेर आले आणि आणि काही वेळात रिपोर्ट आल्यावर डॉक्टरने आत बोलावलं. मणक्याखाली मेंदूला जाणाऱ्या नसा दबल्या आहेत आणि मणका सरळ झालाय असं डॉक्टरने सांगितलं. आणि त्यातले काही मणके एकमेकांना चिकटलेले एम आर आयमध्ये सहज दिसत होते. फिजिओथेरपी करावी लागेल, स्पाईन डॅमेज बघता सर्जरी करावी लागेल. तुमचं वय खूप कमी आहे, सर्जरी सजेस्ट नाही करता येणार असे डॉक्टर म्हणाले. तुमचा ॲक्सिडेंट झाला होता का? कधी कुठे पडला होता का? असं काही नाही, मी आणि आई पटकन म्हणालो. डॉक्टरने औषधे लिहून दिली. एक महिना बेड रेस्ट सांगितली. आजारापेक्षा टेन्शन मला सुट्टी मिळणार याचं होतं. सुट्टी मिळाली नाही, पण दर सीनवर आडवं होता येईल एवढं खरं अशी ॲडजस्टमेंट झाली. ब्लड रिपोर्ट आले. Calcium, B three, B twenty, haemoglobin सगळं लो लेवल. मला थायरॉईड आहे असं कळलं. अजून एक बरं, त्या दरम्यान माझं वजन सहा किलो वाढलं होतं. तेव्हा माझ्या भुवया, पापण्या गळत होत्या. मला कळेना हे सगळं अचानक का? मला गेम्स, डान्स, ट्रेकिंग हे सगळं बंद करायला सांगितलं. जमिनीवर बसायचं नाही, वजन उचलायचं नाही, पळायचं नाही, वाकायचं नाही, ड्राईव्ह करायचं नाही, नो हॉर्स रायडिंग अशी कुठलीच गोष्ट करायची नाही ज्यांनी मणक्याला त्रास होईल असं सांगितलं. मी मुळात उड्डाणपटू. टे ट्रेकिंग, गेमिंग, बॅडमिंटन, घरातली कामं हे सगळं मला खूप आवडतं. तेच सगळं बंद म्हटल्यावर मला डिप्रेशन यायची वेळ झाली. या सगळ्याशी ॲडजस्ट करत करत चार वर्षे गेली. इम्प्रूव्हमेंट एवढीच होती की पेन कमी होते. काही दिवसांनी माझा डेटचा प्रॉब्लेम सुरू झाला. महिना झाला तरी काही घडेना. तेव्हा मी पुढचं पाऊल सोडलं. खूप कठीण होतं ते. कोणाला काही सांगता येईना. माझ्या गायनॅकने मला टेस्ट सांगितल्या. रिपोर्ट्स आल्यावर त्यांनी ब्रेन एम आर आय सांगितलं आणि तिथे मी खरी घाबरले. माझ्या गायनॅककडे गेले तेव्हा तिने मला सांगितलं, टेन्शन घ्यायचं नाही, डिप्रेशन घ्यायचं नाही, सगळ्यांनाच मूलबाळ होतात असं नाही, सायन्स आहेच, त्यावर आपण प्रयत्न करू शकतो, इत्यादी इत्यादी इत्यादी. मी म्हटलं, झाले तरी नक्की काय? यावर त्या म्हणाल्या, तुला ट्यूमर आहे. मी आणि आई गप्प. कारण कळलंच नव्हतं की नक्की काय झालेय. मग डॉक्टरने मला समजावल्यावर त्याची गंभीरता मला कळाली आणि तेव्हा मी थोडीशी खचले. हो, थोडीशी. आणि का तेव्हा पुढे अजून मोठी परीक्षा होणार होती. मी तेव्हाच विचार केला, नाही मूलबाळ होईल, होईल ना होईल. तेव्हा सगळ्यात जास्त महत्त्वाचं होतं स्ट्राँग होऊन एक्सेप्ट करणं. मला तेव्हा खूप वाईट वाटलं, पण मला स्वतःसाठी उभं राहायचं होतं. तरीही ट्रीटमेंटमध्ये ट्रीटमेंट सुरू झाली. आठवड्याला एक गोळी होती ट्यूमरची. पण त्याचा खूप त्रास व्हायचा. मळमळ, चक्कर आणि अशक्तपणा अशा सगळ्या गोष्टी दूरच. शूटिंग, ड्रायव्हिंग इत्यादी या सगळ्यात मी फिट राहण्यासाठी खूप काही केलं. डॉक्टरांना विचारून काय एक्सरसाइज करता येईल ते शोधून काढलं. मला बरं वाटू लागलं. मी स्वतःसाठी काहीतरी करत होते. रडत न बसता हळूहळू दोन वर्षे गेली. वजन कमी झालं. आता ब्लड रिपोर्ट्स नॉर्मल झाले. I was so comfortable with M R I. या कर्कश आवाजात त्या मशीनमध्ये झोप लागायची. आणि एक दिवस मला चक्करचा मोठा झटका आला. मी झोपल्या जागी मी कुशीवर सतत वळत होते. सगळं फिरत होतं. मला प्रचंड ढवळत होतं. इतका की मी स्वामी समर्थांचा जप करू सुरू केला. मला वाटले की मी आता यातून बाहेर येत नाही. पण चमत्कारासारखी चक्कर कमी झाली, पण जीभ जड झाली होती. दोन तीन तासांनी त्यावर कंट्रोल आला. पण माझ्या कानात कर्कश आवाज येत होता आणि तो माझ्यासाठी खूप विचित्र होतं, भयानक होतं. मणक्याच्या त्रासामुळं ते होत असावं असं वाटलं. त्यावर डॉक्टर म्हणाले, काळजी घ्यायला हवी खूपच, असं डॉक्टर म्हणाले. मी परत लेव्हल झिरोला आले. सगळं मलाच का आणि मीच का असे अनेक प्रश्न मनात येऊ लागले. मी हळूहळू डान्स सुरू केला होता, तो परत बंद झाला. माझे जे पूर्ववत होतं ते सगळं बंद झालं. मी पूर्ण खचले होते. मला पुण्यात डॉक्टरकडे जावं लागायचं. लिटरली सुया मानेच्या मध्ये टोचल्या जायच्या. ब्लड फोर्स स्टिम्युलेट करायचं. मी थकले होते या सगळ्याला. विचार करून माझं डोकं शून्य व्हायचं. एक दिवस सगळ्या गोळ्या, औषधं फेकून दिली. प्रिस्क्रिप्शन पेपर्स फाडून टाकले. आणि स्वतःला सांगितलं, you have been fighter already. सहा सात वर्ष यात गेली. पुढचं आयुष्य यात घालवायचं नाही आणि कामाला लागले. नियमित योग, शाकाहारी आहार, लाईफस्टाईल चेंज हे सगळं सुरू केलं. पण हे सगळं त्रास सुरू असताना शूटिंग सुरू होतं. हवा तसा आराम मिळत मिळत नव्हता. हे सगळं थांबत नव्हतं. गोळ्यांच्या हीटमुळे इन्फेक्शन, ॲसिडिटी सतत सुरू होते. महिन्यातून चार पाच दिवस मान, डोकं दुखत नसेल. बाकी कधीही मायग्रेन अटॅक पंधरा वीस दिवस सुरूच होता. तेव्हा माझ्या ब्रेन सर्जनने मला सांगितलं, मला आर ए पॉझिटिव्ह होता आणि आजही आहे.
इन्फ्लॅमेशन टेस्ट करायला सांगितली आणि त्यामध्ये हाडांची सतत होणारी झीज याचा छडा लागला आणि.
आर ए पॉझिटिव्ह हा आजार असा आहे जो बरा होत नाही म्हणे. या आजारात तुमची इम्युनिटी सिस्टम तुमच्या चांगल्या टिश्यूवर अटॅक करत असते. तुमचे सांधे जाम होऊ शकतात.
तुमच्या शरीराचा एक एक अवयव त्याच्या विळख्यात येत जातो. हे ऐकून उरलं सुरलं अवसान माझं गळून गेलं. पण मी मनाशी एक गोष्ट ठरवून होते की काहीही झालं, कितीही शरीर आखडलं तरी नो एक्सक्यूज, रेग्युलर एक्सरसाइज करायची. मग कोविडचं वादळ सुरू झालं होतं. मी एकटीच ठाण्यातल्या घरी अडकले, असं जुई सांगते. माझ्या आठ मांजरीबरोबर सुदैवाने लॉकडाऊनच्या आधी चार पिल्लं झाली होती. लॉकडाऊन माझ्या बाळांच्या संगोपनात गेले. मांजराच्या पिल्लांची का होईना मी आई झाले. दुखण्याकडे लक्ष कमी होतं होत गेलं. दुखणं कमी होतं. मी नियमित एक्सरसाइज करू लागले. आता एक्सरसाइज नंतर मला मानेत, पाठीत दुखत नाही. एका वेळेला सहज एकशे आठ सूर्यनमस्कार मी घालत घालत जाते. माझा आजार बरा झालाय असं नाही, पण दुखणं नक्की कमी झालंय. माझ्यासाठी हा प्रवास सोपा नक्कीच नव्हता. काही लोकांनी माझी रोगट म्हणून चेष्टाही केली. जुई सांगू लागते की पण आपल्या पाठीमागे आपल्या गुरुचं बळ असेल तर काहीही नाही, फक्त विश्वास हवा आणि या प्रवासात कधीही साथ न सोडणारे सहप्रवासी हवेत. तर मित्रांनो, जे कोणी दुखणे सहन करत असतील त्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तर तुम्हाला मित्रांनो याबाबत तुमचे मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.